श्रीकांत पाटील मित्रमंडळाचा पदग्रहण सोहळा संपन्न. उदगीर येथील प्रसिद्ध उद्योजक श्रीकांत पाटील यांच्या नावाने मित्रमंडळाची स्थापना करण्यात आली असून या कार्यक्रमाची सुरुवात श्रीकांत पाटील यांच्या हस्ते वृक्षाची लागवड करून पदग्रहण कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. समाजासाठी काहीतरी चांगले करण्याच्या प्रेरणेतून श्रीकांत पाटील मित्रमंडळाची स्थापना सन दोन हजार पंचवीसमध्ये मित्रमंडळाचे अध्यक्ष सचिन वाघमारे व मित्रमंडळातील सर्व पदाधिकारी यांच्या सर्वानुमते मित्रमंडळ स्थापन करण्यात आले. या मंडळाचा उद्देश शिक्षण, पर्यावरण, महिला व युवक सक्षमीकरण, शेतकरी व गोरगरिबांसाठी उपयुक्त योजना, शेतीसंबंधी मार्गदर्शन, स्वयंरोजगार प्रोत्साहन आदी क्षेत्रात कार्य करणे हा आहे. युवक युवतींना सक्षम नागरिक म्हणून घडवणे तसेच समाजातील शेवटच्या घटकापर्यंत योजनांचा लाभ पोहोचवणे हे मंडळाचे मुख्य ध्येय आहे. या पदग्रहण सोहळ्याचे अध्यक्ष म्हणून श्रीकांत पाटील होते हे उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे हे रील स्टार सचिन पंडित, शिवराज पाटील, माजी नगर परिषद उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दत्तात्रय मोरे, काशीनाथ स्वामी, प्राध्यापक दत्तात्रय मोरे, मल्लिकार्जुन स्वामी, संतोष स्वामी, शरद खांडेकर यांच्यासह अनेक मान्यवर हे या कार्यक्रमास उपस्थित होते. श्रीकांत पाटील मित्रमंडळाची कार्यकारिणी ही पुढीलप्रमाणे निवडण्यात आली आहे. अध्यक्ष सचिन वाघमारे, उपाध्यक्ष प्रवीण पटवारी, सचिव संजय जामकर, कोषाध्यक्ष पवन सूर्यवंशी, सहसचिव अविनाश खरात, सदस्य प्रशांत हुडगे, मलंग शेख, प्रशांत खडके, विजय भोसले, मंगेश एरकुंडे, सतीश बिरादार.